नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सिन्नर तालुक्यातील शाह या गावामध्ये आलो. तर दादांनी सायंट केमिकलचे प्रोडक्ट वापरले होते. आज आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया की सायंट केमिकलच्या प्रोडक्टचे रिपोर्ट कसे काय आले. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विशाल रावसाहेब आदिक, राहणार शाह, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर तुमच्या बागेमध्ये काय काय प्रॉब्लेम जाणून यायचे?
आमच्या बागेत सेटिंग होत नव्हती.
हा.
सेटिंगच्या काळात अं, फळ क्रॅकिंग व्हायची, साईज होत नव्हती.
हो. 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 तर
यासाठी आम्ही ड्रिप केला वापरला.
तर ड्रिप केला वापरल्यानंतर तुमची सेटिंग झाली, साईज झाली आणि फळ जे क्रॅकिंग होतं ते पण थांबलं.
सेटिंग साईजला थांबलं.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
अं, एक महिन्याच्या आस दर महिन्याला तुम्ही ड्रिप कॅल सोडलंच पाहिजे, म्हणजे अं, आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही.
हा. येत नाही. तर ज्यावेळेस लास्ट पिरियडला तुमची बाग आली त्यावेळेस शायनिंगचा का की फुगवण नव्हती तुमच्याकडे, तर त्यासाठी सायंटचं कोणतं प्रोडक्ट घेतलं तुम्ही?
नव्हती.
के सरकी पेन मध्ये के ब्लॉसम आणि पी ब्लॉसम वापरलं.
अं, सा- के- के
तुम्हाला साईज कशी काय दिसून आली?
आठच दिवसात एकदम फुल हा रिपोर्ट.
साईज दिसून आणि चकाकी चमक.
हा चकाकी चमक भरपूर.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याही बागेमध्ये साईज जर होत नसेल, चकाकी जर येत नसेल, सायंट केमिकलचं के ब्लॉसम आणि पी ब्लॉसम हे अवश्य वापरा. धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद.